મહારાષ્ટ્ર ઉપમુખ્યમંત્રી સન્માનની અજીત પવાર સાહેબ સન્માનની પ્રતાપરાવ ચડીકરજી ते माजी जिल्हाध्यक्ष जी आणि या कार्यक्रमाला उपस्थित सन्माननीय सर्व नेते व हजारोच्या संख्येने ज्यांनी पक्षामध्ये परदेश घेतला ते सर्व कार्यकर्ते <laughs> बंधू भगिनी दोन हजार साली सत्ता परिवर्तन झाल्यानंतर स्थानिक स्वराज संस्थेची निवडणुका होत असताना सर्व विरोधी पक्षाचे तेव्हा आम्ही विरोधी पक्षात असताना सर्व कार्यकर्ते नेते हताश परिस्थितीमध्ये होते आणि सर्व ठिकाणी पण बरेचसे नेत्यांची इच्छा नव्हती की प्रचाराला गेलं पाहिजे 何 धर्मिपेक्षा कधी सोडू शकत नाही या महाराष्ट्रामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन राजकारण करायचं आहे जोपर्यंत या महाराष्ट्रातले सर्व जाती धर्माचे लोक एक सांग येत नाही चिखलीकर साहेबांनी बरेचसे काही राजकारण ते सांगितलेलं आहे पण चिखलीकर साहेब गेली पंचवीस वर्ष आम्ही सत्तेत बरोबर राहिलो तरी या जिल्ह्यामध्ये या जिल्ह्यातल्या नेतेसोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा संघर्ष नेहमीच राहिलेला निश्चित